बाबू, लाता का? रमेश्वर दादा, हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. काळी मैना एक नंबर लाईक केलं, धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. सरजू भाई, काकू संदीपला बोलवा. आला होता ना माय, मगाशी आला होता ना. येते, येते माया संदीप येते, जेवण करून ये, जेवण करू राहिला अशी. जेवण केलं का? हो रामेश्वर दादा, जेवण झालं. तुमचं झालं का दादा? जेवण झालं का? हो काळी मैना, मला तुमच्या इथं यायचं आहे. हो, या ना मग. जेवण केलं का तुम्ही? जेवण झालं का? हो हो, झालं झालं रमेश्वर दादा, जेवण झालं दादा. काय चाललंय? बरं आहे का? तब्येत कशी आहे? हो, बरी आहे. काळी मैना आम्ही नाही, काळी मैना आम्ही नाही. बरं, लाईक डन करा मग. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. मधुकर दादा बोला, मी संदीपला कॉल लावतो. हाव हाव, लावा लावा. सरजू भाई कुठं हरपला काय माहिती, मगाशी आला होता दुपारी. दुपारी आला होता, बारशाले गेलतो म्हणे, कोणाच्या बारशाले गेलता. बोला, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. सर्वांनी लाईक करत चला, स्क्रीनला डबल टच करून. लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. दाजी कुठे गेले? अटीस आहेत, अटीस आहे, अटीस आहे. आज ते कॅनचं काम झालं अशी. आम्ही भेंडी लावली. अरे बापरे, मस्त केलं मग. गवार लावली. अरे बापरे, देजा दादा मग आम्हाला भाजीपाला. नेली काय कोण? दुधी भोपळा लावली. अरे बापरे, लय भाजीपाला लावला तुम्ही. मग आम्हाला देजा दादा थोडा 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 थोडा. अरे बापरे, कोथिंबीरही लावली काय? मस्त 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 बगीचा केला मग तुम्ही. हाव, शेतामध्ये. बरं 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 बरं, मस्त केलं मग.
लाईक करत चला बरं सगळ्यांनी. सुरेश मोरे दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. आलेच तर स्क्रीनला डबल टच करा. दोनच लाईक झालेले आहे. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा. नमस्कार शिंदे दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शिंदे दादा, जेवण झालं का तुमचं? सुभाष कांबळे हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण वगैरे तुमचं? 67 जण लाईव्हले, लाईक एवढेच. बोला शिंदे दादा, काय जेवली? तेजस दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. माधव दादा कुकडे हरपल्यास? माधव दादा, वैभू, संदीप, अजून चरण दादा. काकून जेवण करते मग येतोय. बरं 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 बरं, काय हरकत नाही. जेवण करून राहिला काय? बरं, लाईक केला आहे, धन्यवाद सुरेश दादा. श्री स्वामी समर्थ. हाय दादा, नमस्कार. अजून काही लावायचं? अजून काय लावायचं? वांगे लावा ना, वांगे, वांगे लावा, बरबटी लावा. रविशंकर दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. 107 जण वरती आहे. लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. ताई, बापू काय करतात आहेत? ते शिवांशले झोपून देऊन राहिले, शिवांशपाशी झोपलेले आहेत. शिंदे दादा, कुठून आहात तुम्ही? आम्ही अकोल्यावरून आहे. अकोला, अकोला. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद रविशंकर दादा. नमस्कार शिंदे दादा. हे आले तुमचे बापू, त्याच्यापाशी झोपलेले आहेत पण कमेंट करून राहिले. त्याच्यापाशी झोपेल पाहिजे. तो म्हणते माझ्या जवळ झोपा पप्पा, असं आहे. त्याच्यापासून उठता येत नाही. काय होऊ राहिलं? झोप नाही येऊ राहिली? ये मग माझ्याजवळ ये. आपके लिए एक शायरी. हम नशा शराब नहीं, शराब का नहीं होता, हर दोस्त वफादार नहीं होता. नज़रों से मिलती है अक्सर नज़रें, मगर हर नज़र का मतलब प्यार नहीं होता. बरोबर.
मच्छर डसू राहिले काय होऊ राहिलं? नमस्कार बापू, झाले का जेवण? आत्ताच शिंदे दादा, जेवाचं नव्हतं त्याइले. शेवायाचा भात केलता आम्ही, थोडासा खाल्ला फक्त तो. शिवांसाठी केलता तर मग तोच खाल्ला त्याने. I am from Yavatmal. हो का? धोखे की खासियत है, धोखा देने वाला कोई खास होता है. शिंदे दादा, आत्ताच जेवण झालं. रोकडे बाबा, जेवण झालं का ताई? हो हो. तुमचं झालं का शिंदे दादा जेवण? काय जेवल्यास? आणि माधव दादा कुकडे हरपल्यास? एवढे जण लाईव्हला आहे. माझ्या कमेंटमध्ये हे नवीन काय येत आहे बापू? ते बड्डेचं येत आहे, बड्डे.
तसंच येते ते.
तसंच येऊ राहिलं ते शिंदे दादा, काय फरक नाही पडत. एक, दोन, तीन नंबर आहे ते फक्त असं. 2 नंबर, 3 नंबर बटीची भाजी. अरे बापरे, मस्त मस्त. लाईक डन करा सगळ्यांनी. असाच नऊच लाईक आहे. लाईक करत चला सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करू. अंगार देऊ काय? माझं नाही अजून. का हो शिंदे दादा, का नाही जेवले? विश्वास स्वामी, हाय, नमस्कार नमस्कार. 113 जण बघून राहिले लाईव्हले, लाईक फक्त नऊच. वा रे वा दुनिया. फक्त लाईक 9. लाईक डन करा रे बा. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. ईश्वर्या, नीट कमेंट कर रे. हे नवीन काय येत आहे कळवा बापू. ते असंच येत आहे शिंदे दादा, ते यूट्यूबच्या इकडूनच असते.
काही नाही, काही नाही, ते तसंच आहे.
त्याचं काही नाही होत, ते यूट्यूबकडूनच येते ते. कुठून आहे बालासाहेब दादा? आम्ही अकोल्यावरून आहे. लाईक डन करा पटापट पटापट. जो भी कहना है मुस्कुरा. जेवण झालं का ताई? हो डांबरे महादेव दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालंय का दादा जेवण? 9च्या पुढे आजच्या दिवस लाईक वाढत नाही आहे का? लाईक वाढवा ना. 81 जण आहे ना तुम्ही लाईव्हला. एवढे जण असून नुसतं टकमक पाहता पण लाईक करत नाही, कमेंट करत नाही पटपट पटपट. जय हरी सुरेश दादा, जय हरी, जय हरी. जय भीम सिस्टर, जय भीम श्रीकांत दादा. झालं का दादा जेवण तुमचं सर्वांचं? Like done. धन्यवाद धन्यवाद दादा. बोरो दादा, धन्यवाद. काय चाललंय ते? काय नाही हो संजय दादा, लाईव्हला बोलत आहे बा. तुम्ही सांगा, तुमचं काय चाललंय? झालं का तुमचं जेवण वगैरे?
आदित्य पाटील, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं शुभांगी पाटील या चॅनलवरती. झालंय का तुमचं जेवण दादा? तुमच्याकडे पाऊस सुरू आहे का ताई? नाही हो दादा, प्रकाश दादा, पाऊस नाही आहे. थोडे थोडे बारीक बारीक शितोडे येत आहे फक्त. जेवण करायचं आहे, या जेवण करायला ताई. अमृत जेवा संजय दादा.
3 वाजतापासून मला शितोडे चालू आहे.
कुठून बोलता? नाही अजून नाही का आदिती दादा? मी अकोल्यावरून बोलते दादा. 3 वाजतापासून आमच्या इकडे असे बारीक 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 नुसतं असे पावसाचे शितोडी शितोडी चालू आहेत. जोरात काही येऊन नाही राहिला. सकाळपासून मंडप टाकून ठेवलेला आहे आभाळाचा, पण पाणी काही येऊन नाही राहिलं. गरम तर एवढं करू राहिलं की लयच भरपूर गरम करू राहिलं. हो का? हो दादा, आदित्य दादा. दिनकर दादा, नमस्ते दादा. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हमध्ये. 108 जणांमधून लाईक डन करा पटापट. स्क्रीनला डबल टच करून. आतापर्यंत तर 50 लाईक व्हायला पाहिजे होते 108 जण म्हणल्यावर. ओम नमो आदेश, हाय. सुपर चॅट करा. आमच्या बीडमध्ये भरपूर पाऊस झाला. हाव का उल्हास दादा? आमच्याकडे नाही झाला दादा, आमच्याकडे फक्त गरम होत आहे. जय भीम, जय भीम हो दादा. शेखर दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय भीम, जय भीम शेखर दादा. ताई, जेवण झालं का? हो सुरेश दादा, तुमचं झालंय का जेवण? राहुल थोरात दादा, जय भीम, जय भीम. झाले का दादा जेवण? लाईव्हला लाईक करा रे. 16च्या पुढे लाईक वाढवा, लाईक थांबवू नका. पटपट पटपट स्क्रीनला डबल टच केल्याने लाईक होते. दिनकर दादा, ताई, नाव काय आहे आपलं? शुभांगी. ताई, चवडी लावू का? हो हो, चवडीन बरबटी एकच ना हो दादा. जय शिवराय, जय शिवराय. ओम नमो आदेश दादा, जय शिवराय, जय शिवराय. जय भीम प्रशांत दादा. बापू कुठे गेले आहेत ना आर्टिस्ट प्रकाश दादा? मुळे लावू का? हो, तुम्हाला काय लावायचं लावा दादा. तुमचं शेत आहे, तुम्ही जे लावायचं ते लावू शकता.
मी लाईक केलं वहिनी तुम्हाला. धन्यवाद राहुल दादा. नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार दादा. रामेश्वर दादा, धन्यवाद चहा दिल्याबद्दल. चिंतामणी दादा, जय गजानन महाराज. पहिल्यांदा भाजीपाला करायचा, भाजीपाल्याचे नाव सांगा पटापट, जिथे माहिती तितकी. तुम्हाला जे तुमच्या इकडे पिकन ना तो भाजीपाला लावा दादा. आता आमच्या इकडची शेत आणि तुमच्या इकडच्या शेतीत फरक आहे ना. आमच्या इकडे काय पिकते आणि तुमच्या इकडे काय पिकते ते थोडी माहीत आहे मला. असा फरक आहे ना.
हा ना, मेथी, पालक, कोथिंबीर, आंबट चुका, तांदूळ जिऱ्याची भाजी, अजून चवळीच्या शेंगा, गवार, टोमॅटो, मिरची,
आमच्या इकडे जास्त करून मेथी, पालक, कोथिंबीर, आंबट चुका, तांदूळ जिऱ्याची भाजी असे लावतात. तब्येत बरी कशी बनली? बरी आहे, बरी आहे. टोमॅटो, हिरवी मिरची, लाल मिरची, कारलं असं पेरतात आमच्या इकडे.
कारलं, दोडकं, ठेमसं,
ढेमसं असं पेरतात आमच्या इकडे.
शिमला मिरची,
शिमला मिर्च. 19 नंबरला केलं. बरं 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 बरं.
वांगे,
धन्यवाद कानिफनाथ दादा लाईक डन केल्याबद्दल. वांगी जास्त चालते आमच्या इकडे, वांगे, भेंडी, वांगे जास्त चालते आमच्या इकडे.
भेंडी, वाल,
काय फुलगोबी, टमाटर, मिरची. तुम्हाला झोप लागत असे जाणवती. नाही नाही, झोप नाही आली मला. ताई, मला भाजीपाल्याचे नाव सांगा ना. सांगितली मी आतापर्यंत सगळे नावं सांगितले. गवाराच्या शेंगा.
काकडी, टोमॅटो,
60 जण आहे पण लाईक काही करून नाही राहिले. पटपट पटपट लाईक करावतं. मी ऐकले नाही, डबल एकदा सांगा. पुन्हा रिटर्न जा आणि रिटर्न ऐकून घ्या. आता माझ्या लक्षात नाही, भुलली मी. चिंतामणी हरिभाऊ की जय हो. गवार लावली. बरं बरं दादा. चिंतामणी भगवान.
वांगे, टोमॅटो, भेंडी, गवार, चवळी, पालक, मेथी, आंबट चुका, कोथिंबीर, तांदूळाची भाजी, करडईची भाजी.
फुलामध्ये सांगा ना.
हा?
फुलामध्ये सांगा ना.
फुलगोबी, पत्ता गोबी,
फुलगोबी, पत्ता गोबी.
कमरेचं फूल, ढोंबऱ्याचं फूल.
गलांडा लावू का? गलांडा काय आहे?
हा, ते काय आपण म्हणत होतो का रे?
हेट्याचे फुलं.
हा.
हो, लावा.
कोणी हातगा म्हणते, कोणी गलांडा म्हणते, कोणी काय म्हणते.
लाईक डन करा रे.
कोणी भोपळा.
पटापट.
कारलं.
स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. ताईसाहेब बाय. चालले का दादा? थांबा ना बाप्पा, लाईकच करून नाही राहिले कोणी. अभी तो 54 आदेश. लाईक डन करा, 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 कमेंट करा, सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. हरिभाऊची उतरली काय माय? हो माय, आज उतरली माय, आज कमी घेतली होती. अमोल दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. गलंडाचे फूल, झेंडूचे फूल. हा, झेंडूचे फूल लावा, लावा दादा, झेंडूचे फूल लावा.
जुई लावा, शेवंती लावा.
शेवंती लावा.
चंपा चमेली लावा.
चमेली लावा.
मोगरा, गुलाब.
गुलाब, मोगरा सगळेच लावा.
अजून काय, डस्टर.
पांढरा कलर, पिवळा ग हा, पांढरा कलर लावा, पिवळा लावा, लाल लावा, सगळेच कलर लावा. पांढरा गलांडा आणि पिवळा गलांडा लावा बा, सगळेच गलांडे लावा, फक्त तुम्ही नका गलांडी हो.
दुधी भोपळा लावा.
दुधी भोपळा लावा. काय चाललंय? काय नाही दादा. अंबादास दादा बोला, जेवण झालं का तुमचं?
कांदा, आलू,
कांदा लावायचा आहे. हो, कांदा लावा, आलू लावा, अद्रक लावा, लसण लावा.
सगळंच लावा.
सगळंच लावा तुम्ही, आम्हाला बोलवा फक्त. तुम्ही तूर सोयाबीन पेरा दादा, पालेभाषेच्या नांदी लागू नका ताई. का कृषी तज्ज्ञ आहेत काय? हो की नाही विचारत आहे तुम्ही. सांगा आता काय करा. तुम्ही शंभरातून एकच गोष्ट बोलले दादा, प्रकाश दादा, तुम्ही शंभरातून एकच गोष्ट बोलले. मी पण तेले तेच सांगितलं का मी काय बाबा मला काही याच्यातलं माहिती नाही, तरी पण ते विचारत आहेत. आकांक्षा हाय. आमच्या इथे या भाजीपाला मार्केट लय मोठा आहे. बरं, जेवण झालं का ताई तुमचं? हो दादा, अंबादास दादा, तुमचं झालं का दादा? जेवण झालं का? हो शेख दादा, झालं जेवण. गलांडे नाही, गेलांडा असते ती. रताळा लावा, मुळा लावा, रताळे लावा. ताई झोप लागते का नाही? नाही, झोप नाही लागत मला.
लाईक करा रे पटापट पटापट. स्क्रीनला डबल टच करके लाइव को लाइक करो और चैनल को सब्सक्राइब करो. Super chat, super sticker, membership करो. भेंडी लावली धरती कंपनीची झकास सेवन. अरे काय होय माही. ताई, तुम्ही माझं नाव नाही घेतलं, जेवण झालं का म्हणून. अंबादास दादा म्हटलं ना तुम्हाला, जेवण झालं का दादा? अंबादास दादा. आमची माती आमची माणसं. हो दादा, बरोबर तुमचं. आमची माती आमचे माणसं.
हा, येतो येतो काढू लागायला येतो आम्ही.
काढू लागायला या मग तुम्ही.
कामच नाही आम्हाला.
हो हो, येतो ना दादा, येतो येतो आम्ही. सगळी फॅमिली घेऊन येतो ना. ताई, तुमचं गाव कुठलं? अकोला दादा, संतोष दादा, अकोला अकोला. नाही रे दिप्या, गवारी ओ गवारी, गवाराच्या शेंगा जास्त खात वाटते बाबू तू, म्हणून मला काही काम नाही. तुले हाय काय गवाऱ्याच्या शेंगा तोड्याले जात असतं का भाऊ रातन दिवसा? झोपीतून उठत नाही तवापासून. तुम्ही कसं करता हो ते? हे गवाऱ्या गेला गवाऱ्याच्या शेंगा तोड्याले, गवाऱ्या गेला गवाऱ्याच्या शेंगा तोड्याले, गवाऱ्या रे गवाऱ्या. 20 नंबर लाईक केलं हो माय, धन्यवाद हो माय. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद हो माय. अभिषेक, जेवण हो झालं. तुमचं झालं का दादा जेवण? लाईक काऊन नाहीत करून राहिले हो माय? मला समजायला मार्ग नाही लाईव्हचं काय आहे तर ठेशन.
जाऊ दे, बंद करून टाक.